नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करते आणि आजचा विषय सुरू करते, संविधान. आता येणार आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अस्तित्वात आले आणि या संविधान लिहिले कोणी तर ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. फक्त एकट्याचंच नाव घेतलं तर एक समूह येतो आणि म्हणतात की फक्त काय बाबासाहेबांनीच बनवले का संविधान? हा एक संशोधनाचा विषय आहे आणि ज्यांनी त्यांनी संशोधन करावं त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही, कारण ऑलरेडी संविधान अस्तित्वात आहे. ज्यांना खूपच इच्छा आहे त्यांनी खरंच कोण होते कमिटी मेंबर्स, कोण काय केलं, कोणी संविधान लिहिलं, रात्रंदिवस जागून तो त्यांनी विचार करावा. तर बाबासाहेबांसाठी मी एकच यावेळेस मला शेर आठवतो की मंजिल से बढ़कर मंजिल की तलाश कर, मिल जाएगा अगर दरिया तो समंदर की तलाश कर, शीशा तो टूट जाता है पत्थर की चोट से, पत्थर भी टूट जाए ऐसे शीशे की तलाश कर. तर हा जो जातीरूपी पत्थर आहे बाबासाहेबांनी संविधान रूपी शिशांनी तोडलेला आहे आणि पाच हजार वर्षापासून जे माणसाने माणसासाठी बनवलेल्या तुरुंगात एक समाज राहत होता त्या अक्षरशः त्या तुरुंगाला बाबासाहेबांनी संविधानाने सुरुंग लावून त्यांना स्वतंत्र केलेलं आहे. आज जरी भारताचं स्व-, स्वातंत्र्य मिळालं असतं परंतु एक घटक असा असतो असा असता की तो आज आजही चातुर्वर्णी व्यवस्थेमध्ये तो तसाच राहिला असता, परंतु बाबांची बाबासाहेबांची जी दूरदृष्टी होती त्यांनी फक्त त्या घटकालाच नाही तर अख्ख्या देशाला स्वातंत्र्य मिळवून एक स्टेबल असा एक स्थिर असं संविधान दिलं, जेणेकरून भारताची लोकशाही ही लोकशाही हा संविधान हा भारताच्या लोकशाहीचा एक स्तंभ आहे. ज्युडिशियरी म्हणजेच न्यायपालिका, एक्झिक्युटिव्ह म्हणजे कार्यकारी आणि लेजिस्लेटिव्ह म्हणजे विधिमंडळ असे भारताचे तीन आधारस्तंभ आहे आणि चौथा आधारस्तंभ आहे मीडिया म्हणजे पत्रकार. त्याच्यानंतरचा आपण जे आधारस्तंभ आहोत जनता, ही एक सुद्धा मोठा आधारस्तंभ आहे आणि निष्पक्ष निवडणुका हा सुद्धा लोकशाहीचा एक आधार आहे. जेव्हा संविधान लिहायची वेळ होती तेव्हा पंतप्रधान पंडित नेहरू यांना संविधान लिहून घ्यायचं होतं आणि त्यांनी त्यावेळेचे ते एडविन आयस्टर म्हणून नावाचे एक संविधान विषयक होते ज्यांनी सहा देशाचं संविधान लिहिलं. तर ते ते इंग्लंडमध्ये राहत होते तेव्हा त्यांनी आपल्या बहीण विजयलक्ष्मी पंडित यांना पत्र लिहिलं की आपल्याला देशाचं संविधान लिहायचं आहे तर तुम्ही त्या त्यांच्या त्या राजकारण्यासोबत कॉन्टॅक्ट करा. जेव्हा विजयलक्ष्मी पंडित त्या आयस्टरसोबत भेटायला गेल्या की आमचे जे पंतप्रधान आहेत त्यांनी तुम्हाला संविधान लिहिण्यासाठी विनंती केलेली आहे, तर तेव्हा ते बोलले की अहो तुमच्याच तर भारत देशातले जे आहे त्यांच्याकडून मी स्वतः प्रेरणा घेतलेली आहे सहा देशातलं संविधान लिहायची, तुमच्याकडेच तो हिरा आहे. विजयलक्ष्मी पंडित जरा आश्चर्यचकित झाले की कोण आहे आपल्या भारत देशामध्ये, तर तेव्हा सांगितलं की ह्या सहा देशाचं संविधान लिहिताना मी तुमच्याच इथले कायदे पंडित परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सल्ला घेतलेला आहे आणि अशा तऱ्हेने बाबासाहेब आंबेडकर हे संविधान संविधानाचे कायदे पंडित आहे ते निर्माण करते आहे. परंतु त्या जेव्हा त्यांनी हस्तांतरित केलं आहे संविधान तेव्हा म्हटलं होतं की जर संविधान हे चांगल्या लोकांच्या हातात आले तर ही संविधान जिवंत राहील, परंतु हे जर वाईट लोकांच्या हातात राहिले तर हे संविधान हे फक्त नावापुरतं एक पुस्तक राहील. आणि आज ती तशीच वेळ आलेली आहे. संविधानावर घाला घातलेला आहे, आज लोकांचा अधिकार हिसकावला गेलेला आहे. जो बेसिक अधिकार आहे, जो मूलभूत अधिकार आहे मतदानाचा, की ज्याच्यावर एकशे चाळीस कोटीचा हा देश उभारलेला आहे लोकशाही, त्याचा आधारस्तंभ डगमगीत करायचं काम हे सरकार करत आहे. निष्पक्ष निवडणुका होत नाही आहे, बिनविरोध निवडणुका होत आहे. त्याच्यामुळे संविधान वाचवणे हे आपल्या हातामध्ये आहे. आज विचार करा, काही मूठभर लोकांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि त्यांना जसं वाटतंय ते तसं करताय. मूठभर लोक आपला एखादा उमेदवार उभा करत आहे आणि त्यांना निवडून बिनविरोध निवडून आणत आहे. एखाद्या एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशामध्ये बिनविरोध निवडणुका होणे शक्यच नाही आहे. का का लोक काय मेलेली आहेत का? आज तुम्ही कोणालाही उभा करा, सगळेजण उभं राहायची इच्छा आहे, परंतु सगळ्यांना आमिष देऊन बळी पाडून साम दाम दंड भेदाचं राजकारण सुरू आहे आणि देशामध्ये एक दडपशाहीचं वातावरण सुरू आहे. तर अशा वेळेस आता काही दिवसामध्ये आपण सव्वीस जानेवारी साजरा करणार आहोत. फक्त आणि फक्त हे जे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे सण आहे हे फक्त नावापुरते राहिलेले आहे. देशामध्ये लोकशाही आता अस्तित्वात म्हणजे संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. आज तुम्ही बघा, ज्याला पाहिजे त्याला आवडीने उमेदवार तयार केला जातो. हा हा उमेदवार हा जनतेच्या आवडीचा नाही आहे, तर हा उमेदवार जो निवडून आलेला बिनविरोध हा नेत्यांच्या आवडीचा आहे. मग नेत्यांच्या आवडीचा उमेदवार असल्यावर तो खरंच जनतेचे काम करणार आहे का, का तो फक्त नेत्याचा आणि स्वतःचा विकास करणार? यावर गांभीर्याने लक्ष देण्याची आज वेळ आलेली आहे. आणि तुम्ही बघा, भारताचे संविधान हे बुद्धांच्या पाच पंचशिलावर आधारित आहे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर हे दहावी पास झाले तेव्हा कृष्णाजी अर्जुन केळुसकर या मराठा समाजाच्या एका शिक्षकांनी त्यांना बुद्धांचं पुस्तक दिलं. त्याच्यामध्ये जे पाच शिला आहे त्याच्यावर आपलं संविधान आधारलेलं आहे. म्हणजे पानाती पाता वेरमणी, म्हणजे कोणाची हत्या केली तर मर्डर केलं तर तीनशे दोनचा कलम लागते. त्याच्यानंतरचा अधीन दाना वेरमणी, म्हणजे जर तुम्ही चोरी केली तर तीनशे अठ्ठ्याहत्तरचा कलम लागते. जर तुम्ही मुसावादा म्हणजे खोटं बोलले, चुकीची एव्हिडन्स म्हणजे साक्ष दिली चुकीची, तर एकशे एक्क्याण्णव I P C अंतर्गत एकशे एक्क्याण्णव ते एकशे त्र्याण्णव कलम लागते. त्याच्यानंतर जर तुम्ही कामेसु मिथ्याचारा वेरमणी म्हणजे एखाद्या स्त्रीवर बलात्कार केला, बळजबरी केली तर त्याच्यावर तीनशे पंच्याहत्तर I P C अंतर्गत कलम लागते. आणि नंतर शेवटचं जे आहे ते सुरामेरे म्हणजे प्रमादठाणा वेरमणी. आज बघा जागोजागी दारू पिऊन धिंगाणा करतात. आज फक्त माणसंच नाही तर बाया सुद्धा, बायांचे सुद्धा दारू पिऊन धिंगाणा करण्याचे बातम्या टीव्हीवर येतात. आणि अशा दारू पिण्यावर I P C पाचशे दहा अंतर्गत कारवाई होते. म्हणजे सगळ्याच्या सगळं संविधान हे बुद्धांच्या संहितेवरून घेतलेलं आहे. त्यानंतर हे जे संविधान आहे हे बाबासाहेबांचे देण आहे आपल्याला. त्याच्यानंतरचं दुसरं संविधान जे बाबासाहेबांनी ते दिलं ते म्हणजे Hindu code bill. Hindu code बिलासाठी आपल्या मंत्रिमंडळाचा राजीनामा देणारे बाबासाहेब हे जगातले पहिले कायदे मंत्री आहेत. आज तुम्ही बघा, सरपंचाला एखादा गुन्हा केला तर त्याला म्हटलं की राजीनामा दे तर तो देणार नाही. नगरसेवक नगरसेवकाला राजीनामा मागितला तो देणार नाही. आज एवढ्याले ऍक्सिडेंट होतात, विमानाचे ऍक्सिडेंट होतात, कधी कोणत्या हवाई जहाजाच्या मंत्र्यांनी कधी राजीनामा दिला का स्वतःची नैतिक जबाबदारी स्वीकारून? परंतु त्यावेळेस आपल्या बंधू भगिनींना, आपल्या गरीब बहिणींना त्यांनी एका जातीचा विचार केला नाही, तर अख्ख्या सगळ्या महिलांसाठी त्यांनी हिंदू कोड बिलासाठी आपला राजीनामा दिला. आणि अशा तऱ्हेने बाबासाहेब हे फक्त एका विशिष्ट समूहाचे राहत नाही, तर ते अख्ख्या देशाचे मसीहा आहेत. आज बाबासाहेबांचे उपकार तुम्ही जेवढे म्हणाल तेवढे कमी आहेत. बाबासाहेबांनी अक्षरशः संविधान देऊन आपल्यावर उपकार केला, कारण संविधान निर्माण करायसाठी त्यावेळेसही कोणी लायकीचा नव्हता आणि याही वेळेस कोणी लायकीचा नाही आहे. मी तर म्हणेल, मी धन्यवाद म्हणेल त्या मनुस्मृतीला आणि मनुस्मृती लिहिणाऱ्या मनुला. जर त्यांनी हा अन्याय बाबासाहेबांवर केला नसता तर आज बाबासाहेब घडले नसते. कारण म्हणतात ना, आपण म्हणतो की परिस्थिती माणसाला घडवते, परिस्थिती माणसाला बिघडवते, परंतु नाही, बाबासाहेबांनी हे दाखवून दिलेलं आहे की माणूसच परिस्थितीला बदलवतो आणि माणूसच परिस्थितीला घडवतो. आणि अशा तऱ्हेने वर्षानुवर्षाचा जो तुरुंग होता बाबासाहेबांनी तोडून टाकला आणि समाजाला वर आणलेला आहे. आज बंधू भगिनी आपल्या स्त्रिया हक्काने लढतायत, आज उंच ताठ माना करून जगताय. आणि या जे स्त्रियांना त्यांनी अधिकार दिले त्याचा खूप फायदा दलितांना, दलित स्त्रियांना झाला का नाही? आज त्याचा सगळ्यात पहिला फायदा झाला तो म्हणजे इंदिरा गांधीला. जर बाबासाहेबांनी हे संविधान दिलं नसतं, हिंदू कोड बिल दिलं नसतं, तर इंदिरा गांधी कधीच भारताच्या पहिल्या प्रधानमंत्री बनल्या नसत्या. आज त्याचा फायदा झाला सरोजिनी नायडू यांना. तर सगळ्यात पहिले जो फायदा घेण्यात घेतात तेही सुद्धा उच्चवर्णीय स्त्रिया येतात. त्याच्यामुळे बाबासाहेब कोणत्या एका समाजाचे नव्हते, बाबासाहेब सगळ्यांचे होते. हा ब्रॉड विचार आपण मान्य करायला पाहिजे. आणि बाबासाहेबांसारखा नेता ना कधी झाला आणि ना कधी होणार, ना भूतो न भविष्यती असा एक हिरा आपल्याला मिळालेला आहे. आणि म्हणून प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बाबासाहेबांचं स्मरण करून मी त्यांना अभिवादन करते आणि आयोजकांनी दोन शब्द आपल्याला बोलायला दिले त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
बोला.
संविधान क्या है?
संविधान.
संविधान वास्तव में।
सब.